सुद्धा आमच्या ना प्रायव्हेट प्रॉपर्टी अशा प्रकारचं सांगणं द्यायचं आज फलटण शहराला ही जागा खुली करताना मनस्वी आनंद आम्हाला का या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणी लवकर स्टेडियमची उभारणी करण्यात येईल अशा प्रकारची ग्वाही आम्ही देतो तांत्रिक अडचणी या ठिकाणी थीका तपासणं आवश्यक आहे पण मला वाटत नाही की काय अडचण असेल आणि असली तरी आमदार महोदय या ठिकाणी पुढाकार घेऊन दूर करतील असाही मला खात्री जय हिंद महाराज एकदा ठीक राजकीय प्रश्न आहे विधानसभा निवडणुकीनंतर बऱ्यापैकी रामराजांनी मौन ठेवलेलं आहे प्रसारमाध्यमांसमोर पण येत नाही आहेत वेळ आल्यानंतर बोलू असं सांगितलं होतं आता त्यांची वेळ कुठली <laughs> वाट बघतं त्याची मला काय कल्पना नाही आता दोन हजार एकोणतीसपर्यंतची पर्यंतची वेळ ही आमदार सचिन पाटील यांनी बुक केलेली आहे फटलची दोन हजार एकोणतीसपर्यंत सचिन पाटील हे निर्विवाद या तालुक्याचे निर्विवा आमदार म्हणून राहणार आहेत त्यामुळं जर त्यांना काही त्यांची जरी चांगली वेळ कुठली याची याच्यापेक्षा ते आणू शकत असतील आणि त्याचा फायदा जर अशा पद्धतीने आम्ही जशा जागा खुल्या करून नगरपालिकेला देतोय अशा जर त्यांच्या वेळेनुसार जागा खा खुल्या होणार असतील आणि लोकांना फायदा होत असेल तर आमचं स्वागत आहे त्याचं एक मैदानाच्या अनुषंगाने एक वेगळा निर्णय होतोय नवीन नवीन वर्षाचा स्वागतच ह्या ग्राउंडने झाले चांगली बातमी आम्हाला कळाली कारण सात बारा आम्ही जेव्हा पाहायला सुरुवात केली तेव्हा कुठं ओपन स्पेस आहे कुठं जागा मोकळ्या आहे ते आमच्या लक्षात यायला लागलं आणि एक चांगली वा आनंदाची बातमी आमच्या कानावरती पडली आणि आम्ही पाहिली स्वतः स्वतः शिवसाहेबांनी आता आपल्यासमोर वाचून दाखवलेलंच आहे पण जरी काय तांत्रिक अडचणी असेल तर ते निश्चितपणे आपण सोडू कारण फलटणच्या मुलांचा फलटणच्या हेल्थचा प्रश्न आहे मुलांच्या हे सुदृढ मुलं झाली पाहिजेत खेळली पाहिजेत पळली पाहिजेत क्रिकेट खेळलं पाहिजे प्रत्येक हॉकी खेळली पाहिजे प्रत्येक गेम चांगल्या पद्धतीनं खेळला पाहिजे आणि आपल्या फलटण शहराचं आणि तालुक्याचं नाव देशभरात गाजवलं पाहिजे त्यासाठी हे सहा एकराचं ग्राउंड आता आपल्याला उपलब्ध झाले साहेब त्यावेळेस पहिलं तुमचं अभिनंदन शिवसाहेबांचं करतो कारण त्यांनी तो सातबारा वाचून दाखवला आणि मनास मनापासून आम्हाला त्याचा आनंद झालेला आहे आणि लवकरात लवकर आपण चांगल्या पद्धतीचं स्टेडियम येतं आपण उभं करूया त्याला लागणारा निधी निश्चितपणे आम्ही सी एम साहेब असतील आमचे लाडके माझ्या पक्षाचे नेते अजितदादा पवार साहेब असतील त्यांच्या माध्यमातून आपण पाहिजे तेवढा निधी या स्टेडियमसाठी उपलब्ध करून देऊ एवढाच शब्द मी या निमित्ताने पलटणकर आणि फलटण तालुक्याला देतो बेड़ तर गडचुली मैदान येथे भेट दिली असता एक शासनाचा तेहतीस एकवीस यामध्ये जे मालमत्ता पत्रक आहे त्याच्यावरती शेती आणि सरकार अशी नोंद असलेला मालमत्ता पत्रक आपल्याकडे आहे चालूच आता दोन तारखेला हा उतारा डाउनलोड केलेला आहे तर त्यानुसार हे जी गडसुली मैदान आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे ती पूर्ण सरकारची जागा होती तर त्यामधली सहा एकर आणि दोन गुंठे ही जागा जवळपास एकोणतीस सहा दोन हजार दोन यावेळेस नोंद करून ती सचिव पल्टन एज्युकेशन सोसायटी यांच्याकडे प्रतिवर्ष एक रुपया याप्रमाणे पंधरा वर्षाच्या मुदतीसाठी दिल्याची आणि त्याची नोंद केल्याचं असं एक आपल्याकडं उतारा हा आहे तर साधारणतः दोन हजार दोन साली आ, ही नोंद झालेली दिसते आणि तिथून पंधरा वर्षाची मुदत साधारणतः दोन हजार सतरा दोन हजार सतरापर्यंतची ही मुदत दिसून येत आहे त्यानंतर दोन हजार सतरानंतरचं याच्यामध्ये मुदतवाढ झालेला वगैरे कुठलाही उल्लेख याच्यामध्ये मालमत्ता पत्रकामध्ये दिसून येत नाही तसेच याच एरियातले सहा हजार दोनशे चौरस मीटर जे शॉपिंग से कॉम्प्लेक्स आहे शेजारचं ते जिल्हाधिकारी महोदय यांनी नगरपालिकेचे नावे करून दिलेलं होतं आणि त्यानुसार ते जागा नगरपालिकेच्या ताब्यात आहे या व्यतिरिक्त इतर जागाही मान्य सो यांच्या मालकीची दिसत असून दोन हजार दोन साली ही भाडेपट्ट्याने सचिव फलटणी एज्युकेशन सोसायटी यांना दिल्याचं दिसतं आहे आता चालूच्या उतारावरून तर दोन हजार सतरापर्यंत ही मुदत संपल्याचं दिसतंय तर याबाबतची अधिक माहिती आपण जिल्हाधिकारी महोदय आणि तहसीलदार ऑफिस यांच्याकडून घेऊन स्टेडियमसाठी आपल्या नगरपालिकेचं या जागेवरती प्लेग्राऊंडचं रिझर्वेशनसुद्धा आहे जर सरकारकडनं आपल्याला ही जागा ट्रान्सफर करून मिळाली तर आपण नक्कीच या ठिकाणी चांगलं स्टेडियम उभारणी करून तालुक्यातील सगळे जे क्रीडाप्रेमी असतील आणि खेळाडू असतील त्यांच्यासाठी चांगल्या स्टेडियमसाठी आपण प्रयत्न करू इथे बांधण्यासाठी फलटण शहराच्या एकंदरीत सगळ्या डेव्हलपमेंटसाठी तरुण पिढीच्या डेव्हलपमेंटसाठी आम्ही फलटण शहराच्या जागा याच ठिकाणी शोधत होतो की कुठं आपल्याला जागा मिळते ना सातबारा सोमवार असा झाला ही जागा सरकारी आत्तापर्यंत काही लोकही सांगत होते की जागा आमच्या मालकीचे अशा पद्धतीची या ठिकाणी मला बंगल होती पण ही जागा सरकारी निघाली आणि मला अत्यंत आनंद होतो आहे की फलटण शहरामध्ये जवळपास सहा एकरांचं हे या ठिकाणी जागा मिळाल्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी स्टेडियम करण्याकरताचा निधी या ठिकाणी आम्ही आणि आमदार महोदय या दोन दोन्ही मिळून याला पैसे लवकरात लवकर आणू आणि फलटण शहराला हे गोडसुली मैदान हे खुलं करून देऊ जेणेकरून सर्व मुलांना या ठिकाणी हॉकी असेल किंवा अन्य खेळ क्रिकेट असेल फुटबॉल असेल हे खेळता येईल की त्याला लागणाऱ्या सर्व सुविधा अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा करण्याच्या दृष्टीने नी। लागणारा निधी मुख्यमंत्री मोदयांकडनं त्याला तातडीने उपलब्ध करून घ्याय घ्यायच्या दृष्टीने आम्ही आता पाऊल टाकत आहोत ही जागा एवढी मोठी जागा खुली फलटण शहरामध्ये मुळं आज फलटण शहरातल्या प्रत्येक नागरिकाचं स्वप्न या स्टेडियममुळं साकार होणार आहे याचा मला अत्याधिक या नऊ वर्षाच्या निमित्तही मिळालेला सातबारा अत्यंत आनंददायी असा हा सात बारा मिळालेला आहे आणि त्यामुळे शहरामध्ये आपण चांगल्या पद्धती डेव्हलपमेंटची सुरुवात या नऊ वर्षा निमित्त करणार आहोत मला नवीन वर्षाच्या रूपाने संपूर्ण फलटण शहरातील क्रीडाप्रेमींना मला शुभेच्छा द्यायच्या जय हिंद जय महाराष्ट्र हे आधी पण ह्या जागेला अटकाव केला म्हणजे खेळासाठी अटकाव केला जात असायची आमच्या नाही ही जागा कधीही आम्ही मागितली तरी आम्ही देणार नाहीत किंवा किंवा आमच्या कुठल्याही क्रीडाप्रेमी किंवा माझ्या नावाची कुठली स्पर्धा घ्यायची झाली ती जागा ही नाकारायची आणि आम्ही कधी सातबारा बघायला गेलो नाही कोणाचं काय करायला गेलो नाही ज्यावेळेस ज्या वेळेस एकंदरच फल्ट शहराचा काय पालट क करायचं बघितल्यानंतर आज आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी ओपन स्पेस या ठिकाणी मिळाले आहेत पलटण शहरातल्या ओपन स्पेस सुद्धा नगरपालिकेच्या नावानाच्या लावण्याच्या हालचाली चालू झाल्या काय त्यातल्या जवळपास सात ठिकाणच्या ओपन स्पेस काल आपल्याला पत्र दिले ते नावावर लावले जी मागच्या आठवड्यात जी बैठक झाली त्यातल्या काल शिवसाहेबांनी आत्ताच माहिती दिली की सात जागा ह्या नगरपालिकेला हस्तांतर करून या चौसष्ट चाऱ्या चोव चोव या ओपन स्पेस आणि सात ठिकाणच्या जागा ह्या नगरपालिकेच्या मालकीच्या झाल्या ते कधीच घडत नव्हतं ना बोलतू ना भविष्य ते पहिल्यांदा घडायला लागलं ला, की ओपन स्पेस आता नगरपालिकेच्या ताब्यात यायला लागलेत काही ठिकाणी ओपन स्पेसवर अतिक्रमण व्हायचं आणि ओपन स्पेस ही आमची म्हणून सांगितलं जायचं तसंच हे गोडसले मैदान हे कलेक्टर सा सातारा म या ठिकाणी सरकारच्या नावे असणारी सुद्धा आमच्या ना प्रायव्हेट प्रॉपर्टी अशा प्रकारचं सांगणं घ्यायचं आज फलटण शहराला ही जागा खुली करताना मनस्वी आनंद आम्हाला या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणी लवकर स्टेडियमची उभारणी करणे करण्यात येईल अशा प्रकारची ग्वाही आम्ही देतो तांत्रिक काय अडचणी या ठिकाणी तपासणं आवश्यक आहे पण मला वाटत नाही की काय अडचण असेल आणि असली तरी आमदार महोदय या ठिकाणी पुढाकार घेऊन दूर करतील असाही मला खात्री आहे जय हिंद महाराज एकदा एक राजकीय प्रश्न आहे विधानसभा निवडणुकीनंतर बऱ्यापैकी रामराजेंनी मौन ठेवलेलं आहे की प्रसारमाध्यमांसमोर पण येत नाही आहेत वेळ आल्यानंतर बोलू असं सांगितलं आता त्यांची वेळ कुठली <laughs> वाट बघतात त्याची मला काय कल्पना नाही आता दोन हजार एकोणतीसपर्यंतची पर्यंतची वेळ ही आमदार सचिन पाटील यांनी बुक केलेली आहे पट्टरची आणि दोन हजार एकोणतीसपर्यंत सचिन पाटील हे निर्विवाद या तालुक्याचे आमदार म्हणून राहणार आहेत त्यामुळं जर त्यांना काही त्यांची जरी चांगली वेळ कुठली याची याच्यापेक्षा ते आणू शकत असतील आणि त्याचा फायदा जर अशा पद्धतीने आम्ही जशा जागा खुल्या करून नगरपालिकेला देतो अशा जर त्यांच्या वेळेनुसार जागा खा खुल्या होणार असतील आणि लोकांना फायदा होत असेल तर आमचं स्वागत आहे त्याचं नहीं। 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 आज एक मैदानाच्या अनुषंगाने एक वेगळा निर्णय होतो नवीन नवीन वर्षाचं स्वागतच ह्या ग्राउंडने झालं आहे चांगली बातमी आम्हाला कळाली कारण सात बारा आम्ही जेव्हा पाहायला सुरुवात केली तेव्हा कुठं ओपन स्पेस आहे कुठं जागा मोकळ्या ते आमच्या लक्षात यायला लागलं आणि एक चांगली वा आनंदाची बातमी आमच्या कानावरती पडली आणि आम्ही पाहिली स्वतः स्वतः शिवसाहेबांनी आता आपल्यासमोर वाचून दाखवलेलंच आहे पण जरी काय तांत्रिक अडचणी असेल तर ते निश्चितपणे आपण सोडू